नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मार्च महिना उजडला तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेला नव्हता. त्यामुळे लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती की लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी खात्यामध्ये जमा केला जातोय. बऱ्याच जणांनी या संदर्भात प्रश्न देखील विचारलेला होता. तर आता लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींची ही प्रतीक्षा संपलेली आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठीची तारीख जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र बहिणी आहेत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतात. ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये आठ मार्च रोजी जमा केले जाणार आहे. मित्र हो, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला हजेरी लावताना पत्रकारांशी संवाद साधताना महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आठ मार्च रोजी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे आणि यासाठीची जी प्रक्रिया आहे ती पाच तारखेपासूनच सुरू केली जाणार आहे आणि आठ मार्च रोजी जे काही पात्र बहिणी आहेत, ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत, अशा पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर मार्च महिन्याचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार का, अशा प्रकारचा प्रश्न महिला व बालविकास मंत्र्यांना विचारलेला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना देखील महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर याविषयीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाईल आणि मार्च महिन्याचा हप्ता देखील लवकरच पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाईल, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता देखील लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा केला जाईल, पण फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता मात्र आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींसाठी, पात्र महिलांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वपूर्ण अपडेट, दिलासादायक अपडेट जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.